ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. रिगल करंडक व रिगल पंचम दोन हजार चोवीस मध्ये रिगल कॉलेज शृंगारतळीचे सुयश. रिगल एज्युकेशन सोसायटी संचलित रिगल कॉलेज चिपळूण येथे दिनांक तीन फेब्रुवारी दोन हजार चोवीस आयोजित केलेल्या वार्षिक स्नेहसंमेलनाअंतर्गत रिगल पंचम दोन हजार चोवीस ही नृत्य स्पर्धा तसेच रिगल करंडक दोन हजार चोवीस या एकांकिका स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यात रिगल कॉलेज शृंगारतळीने सुयश मिळवलं.
रिगल एज्युकेशन सोसायटी संचलित Regal College Kankavli, Regal College Chiplun, Regal College Mahad, Regal College Shringartali तसेच रिगल कॉलेज कल्याण आदी महाविद्यालयांनी सहभाग घेतला. या अंतर्गत विविध नृत्य आविष्कार तसेच एकांकिका सादर करण्यात आल्या. रिगल करंडक दोन हजार चोवीस मध्ये रिगल कॉलेज कणकवलीच्या विठ्ठल या एकांकिकेला प्रथम, रिगल कॉलेज चिपळूणच्या बंद आहे या एकांकिकेला द्वितीय तसेच रिगल कॉलेज शृंगारतळीच्या वन क्लिक या एकांकिकेला तृतीय पारितोषिक प्राप्त झाले. रिगल पंचम दोन हजार चोवीस मध्ये रिगल कॉलेज शृंगारतळीच्या ममिता या नृत्यास प्रथम, रिगल कॉलेज चिपळूणच्या छबीन या नृत्यास द्वितीय तसे रिगल कॉलेज कणकवलीला तृतीय क्रमांक प्राप्त झाला. या प्रसंगी रि रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजयराव शिर्के, संचालिका डॉक्टर सौ सुमिता शिर्के, संचालक मंडळ तसेच सर्व प्राध्यापक वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सर्व विद्यार्थ्यांचे सन्मानचिन्ह व प्रशस्तीपत्र देऊन अभिनंदन करण्यात आलं. रिगल एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष संजयराव शिर्के, संचालिका डॉक्टर सौ सुमिता शिर्के यांच्या मार्गदर्शनाखाली या स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.